लव जिहाद झालं, लँड जिहाद झालं. आता जर गरज असेल कुठली तर ती म्हणजे सर्व मुसलमानांनी एकत्र येऊन vote jihad करायची.
बहुत अकलमंदी के साथ, बहुत जज्बाती ना होके, बहुत खामोशी के साथ, एक साथ होके वोटों का जिहाद करो, क्योंकि हम सिर्फ वोटों का जिहाद कर सकते हैं और इस संघी सरकार को भगाने का काम कर सकते हैं.
आणि तो vote jihad आपल्याला संपूर्ण भारतभर पाहायला मिळाला. त्याचा सर्वात जास्त फटका कुठे लागला असेल तर तो महाराष्ट्रामध्ये लागला. म्हणजे याचाच अर्थ एक मेसेज गेलेला होता, एक फतवा काढला गेलेला होता की भारतीय जनता पक्षाला हरवायचं.
हम 2 एमएलए, हमें 6-8 एमएलए चाहिए और जिस दिन अखिलेश भाई 8 एमएलए हो गए ना, किसी की माँ ने दूध नहीं पिलाया मुसलमानों को सिर्फ पार्टी को।
म्हणजे आमचं जे मतदान झालं ते मतदान एकतर विभाजित व्हायचं आणि दुसरं ते कमी व्हायचं, आणि तिकडून होणारं मतदान हे एक गठ्ठा आणि भाजपच्या उमेदवाराला पाडून जो उमेदवार निवडून येत असेल त्याच्या मागे ठामपणे उभं राहिलं. हे चित्र अशा अनेक मतदारसंघात पाहायला मिळालं. कुठल्या तरी गल्लीतल्या कुठल्या तरी हिंदूंनी केलेला आळस आम्हाला महागात पडलाय. हिंदू एक का होत नाही? हिंदू एक होत नाही कारण तो जातीपातीमध्ये त्याला विभाजित केलं जात आहे. हा तेली, हा कोळी, हा वंजारी, हा धनगर, हा माळी, हा ब्राह्मण, हा मराठा, हा सिकेपी असं आम्हाला विभाजित केलं जातं. आमची ताकद क्षतिग्रस्त केली जाते. त्यामुळे आम्ही एकत्र उभे राहत नाही. त्यामुळे आम्ही उभं राहायला पाहिजे ते एकाच शिवाजी महाराजांच्या भगव्या झेंड्याखाली, आणि ते सुद्धा एकाच गोष्टी करता, ते म्हणजे हिंदुत्वासाठी आम्ही एकत्र राहिलं पाहिजे. आमचं रक्त एकच, आमचा DNA एकच, आमची जात एकच, आमचा धर्म एकच, आमचं लक्ष एकच, आणि ते म्हणजे हिंदुत्व, हिंदुत्व, हिंदुत्व. आणि त्याचा भगवा हाच आमचा परमपिता, तोच आमचा मूळ पुरुष. ही निवडणूक जर लढायची असेल तर ती हिंदूंच्या एकत्रीकरण या मुद्द्यावरच लढली गेली पाहिजे असं माझं स्पष्ट मत आहे. आता हे जर आम्ही केलं नाही तर रामकृष्ण हरीच्या ऐवजी अल्लाहू अकबरची आरोळी आम्हाला द्यावी लागेल, अशी परिस्थिती आता महाराष्ट्रात निर्माण होते आहे. नव्हे, ती अनेक ठिकाणी झालेलीच आहे. हात जोडून विनंती करतो, मतदानाच्या दिवशी बाहेर पडा, मतदान करा, फरक पडतो. नक्की आपलं सरकार आपण आणू शकतो. तेव्हा आळस झटका, एक लक्षात ठेवा, इसके ऊपर वो नहीं जा सकते और इसके नीचे हम नहीं जा सकते. तुम्हीच लोकशाही प्रक्रियेतले खरे राजा आहात. किंवा राजांना आपली कर्तव्य पार पाडावीत, मतदान करावं आणि हिंदुत्ववादी पक्षाला भरघोस मतांनी निवडून द्यावं.